रात्री मला रोजच्या सारखी झोप लागली नाही सकाळपासून घडलेल्या घटना एकसारख्या डोळ्यांपुढं नाचू लागल्या किती उलथापालथी झाल्या या एका दिवसात मी सारथी आहे याची आज मला खंत का वाटली काळ म्हणजे तरी काय आहे एक सारथीच नाही काय मानवरूपी घोड्यांच्या पाठीवर आपल्या संकेतांचे आसूड मारीत केव्हा केव्हा तो किती गतीनं पिटाळतो हे घोडे आज आखाड्यात जे जे घडलं ते काल कुणी ज्योतिषानं मला सांगितलं असत तरी माझा त्यावर कधीच विश्वास बसला नसता पण ते ते आज घडून गेलं होत क्षणात लोकांनी वीर कर्णाचा जय जयकार केला होता तर क्षणात त्याला सारथ्याचा पुत्र म्हणून हिणवलं होतं ज्याला सर्वांनी सारथी म्हटलं होतं त्याला दुर्योधनानं मित्र म्हटलं दुर्योधन महाधैर्यशाली आज माझ्यावरचा अन्याय खोडून काढावा असं त्याला एकट्यालाच का वाटलं माझ्यावरच्या प्रेमामुळं की अर्जुनाच्या द्वेषामुळं भीमावरच्या क्रोधामुळं तर नव्हे माझ्या मनाच्या विवरातून शंकांची वाळवी बाहेर पडू लागली शय्येवर या कुशीवरून त्या कुशीवर मी एकसारखा तळमळत होतो झोप येत नव्हती मोठ्या आवाजानं बुजलेल्या गायीच्या पारसासारखी ती हिंदाडत होती कितीही चुचकारलं तरी नेत्रांच्या गोठ्याकडं फिरकत नव्हती युद्धशालेतल्या आमच्या दालनाबाहेर मी आलो बाहेर पौर्णिमेचा टपोरा चंद्र आपला रुपेरी कुंभ धरतीच्या पायावर ओतत होता दूर अरुंधतीची चांदणी आपल्या किलकिल्या डोळ्यांनी चंद्राची ती पृथ्वीवरची मुक्त कृपा क्रोधानं पाहत होती माझ्या मनातली शंकांची अभ्र दूर झाली गंगेवरच्या गार गार लहरी माझ्या खांद्याला गदागदा हलवून म्हणू लागल्या चल आमच्या असंख्य कन्या डोक्यावर रुपेरी चंदेरी वस्त्र घेऊन कशा नाचताहेत ते पाहायला अंगाभोवती उत्तरीय लपेटून घेतलं आणि युद्धशालेच्या तटाबाहेर पडलो आखाड्याच्या मागूनच गंगा वाहत होती मध्येच कुठंतरी एखाद्या अशोक वृक्षावर एखादा क्रौंच पक्षी आपले पंख फडफडित होता गंगेच्या शांत काठावर आलो किती विशाल होत तिचं गुरुकुलाच्या कितीतरी पिढ्या तिनं पाहिल्या होत्या महान प्रतिबिंब आपल्या अंगावर होती तरीही ती संथच होती एका काळ्या पाषाणावर बसून मी तिचं ते रुपेरी मनोहर अपरूप पात्र पाहू लागलो धुरून कुठून तरी बुडबुड असा आवाज आला गंगेच्या पाण्यावर वाकलेली एक मनुष्याकृती मला दिसली रात्रीच्या वेळी पाणी नेण्यासाठी इथं कोण आलं आहे मी मोठ्या आवाजात विचारलं कोण ते एका खांद्यावर घडा घेतलेली ती आकृती हळूहळू पुढं सरकू लागली माझं कुतुहल बळावलं क्षणात एक उंच पुरा धिप्पाड पुरुष माझ्या पुढ्यात उभा राहिला खांद्यावरच्या घड्यामुळं त्याची मान किंचित खाली झुकली होती दोन्ही हातांनी त्यानं घडा सावरला होता माझ्या पुढ्यात येताच तो म्हणाला मी सत्यसेन आहे सत्यसेन माझं मन स्मृतींच वस्त्र उसवू लागलं एक धागा कुठ हाती लागत होता पण निश्चितपणानं तो समजत नव्हता सत्यसेन हे नाव कुठंतरी ऐकलं आहे असं वाटू लागलं मी परत त्याला विचारलं कोण सत्यसेन मी प्रयागचा सारथी सत्यसेन प्रयाग गंगा यमुनीचा संगम माझं कुतूहल जास्त वाढलं मी त्याला परत विचारलं मग अशा या रात्रीच्या वेळी या गंगेच्या काठी हस्तिनापुरात का कौरवराज महाराज धृतराष्ट्रांची ख्याती ऐकून हस्तिनापुराला आपल्या सारथ्याचं मोल होईल म्हणून मी आलो आहे माझी बहीण वृषाली आणि आईही माझ्याबरोबर आली आहेत वृषाली माझ्या तोंडातून सहजोद्गार बाहेर पडले होय आम्ही दिवसा हस्तिनापुरात पोहोचू अशी अपेक्षा होती पण आमच्या एका घोड्याचा पाय कामपिल्य नगराच्या घनदाट अरण्यात लचकल्यामुळं आम्हाला सावकाश यावं लागलं नुकतेच आम्ही या नगरात आलो आहोत मग पाणी आणण्यासाठी तुम्हाला या अपरात्री इथं पाठविण्या इतकी हस्तिनापुरातील आतिथ्यांची पातळी वाढली आहे काय तसं नाही आम्ही कुणाकडंही उतरलो नाही कारण माझी इथं कोणाशी ओळखच नाही आईला आणि बहिणीला विष्णूंच्या मंदिराच्या आवारात बसवून आलो आहे आईला प्रवासानं तहान लागली म्हणून मी पाणी आणण्यासाठी आलो पण महाराज आपण कोण मी महाराज नाही मी कर्ण आहे मी त्यांचा अपसमज दूर केला कर्ण म्हणजे चंपानगरीच्या अधिरथ काकांचे तो माझ्या कुंडलांकडं पाहत म्हणाला होय त्यांचाच मी पुत्र तो माझ्या कुंडलांकडं पुन्हा पुन्हा पाहू लागला खांद्यावरच्या घड्यामुळं तो अवघडला होता मी म्हणालो जा तुम्ही शक्य असल्यास उद्या पलीकडच्या युद्धशाळेत या माझी भेट घ्या घडासावरीत तो चालू लागला त्याच्या वाळू चुरू चुरू वाजू लागली गार गार वायू लहरी माझ्या अंगाला झुंबत होत्या खांद्यावरून घसरलेलं उत्तरीय सावरण्यासाठी मी त्याचं एक टोक हवेत उडवून उजव्या खांद्यावरून पाठीवर फेकलं पण माझ्या पाठीवर खटकन काहीतरी आदळलं ते काय असावं म्हणून पाहण्यासाठी मी उत्तरियाचं ते टोक परत मागं खेचून हातात घेतलं एका गाठीत काहीतरी बांधलेलं होतं झटपट ती गाठ उत्सुकतेनं मी सोडली तो घड्याचा एक फुटका तुकडा होता दालना बाहेर पडताना मी घाईनं जुनं उत्तरीयच पांघरलं होतं क्षणभर मला वाटलं की तो तुकडा खालच्या वाळूत फेकून द्यावा पण मी तस केलं नाही तो हातात घोळवत परतलो माझ्या पायाखालची वाळू चुरू चुरू वाजू लागली दुसऱ्या दिवशी मी सत्यसेनाची वाट पाहिली पण तो काही आला नाही तो का आला नसावा या शंकेनं मी त्याची विचारपूस करण्यासाठी शोणाला विष्णू मंदिराकडं पाठविलं त्यानं परत येऊन जो वृत्तांत सांगितला तो मोठा धक्का देणारा होता रात्री सत्यसेन गंगेवरून मंदिराकडं परतल्यावर अर्ध्या एक घटकेतच त्याच्या वृद्ध मातेला प्रवासाच्या दगदगीनं रक्ताच्या उलट्या झाल्या होत्या त्या वृद्धेनं आपलं शरीर विष्णू मंदिराच्या पवित्र आवारात मृत्यूच्या स्वाधीन केलं होतं आपली दोन मुलं तिनं विष्णूच्या चरणांवर अर्पण केली होती सत्यसेनाला खरोखरच कुणाच्या तरी सहाय्याची आता नितांत आवश्यकता होती मी शोणाला परत त्याच्याकडं पिटाळून त्याला बरोबर घेऊनच येण्याची सूचना दिली अफाट हस्तिनापुरात तो एकाकी होता योगायोगानंच त्याची आणि माझी रात्री गंगेवर गाठ पडली होती नाहीतरी नेहमी योगायोगच मानवाचं जीवन घडवीत असतात मनुष्य त्याचं केवळ श्रेय उपटीत असतो